दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मोहोळ तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीनं आपल्याच नात्यातील उस्मानाबाद जिल्ह्यात राहत असलेल्या तरुणाविरुद्ध केलेला बलात्काराचा आरोप पितृत्व चाचणी अर्थातच डीएनए टेस्टनं खोटा ठरवला आणि त्या निष्पाप तरुणाची बाललैंगिक शोषण प्रतिबंधक अर्थातच पोक्सो कायद्याअंतर्गत केलेल्या बलात्काराच्या आरोपातून निर्दोष मुक्तता झाली. खोट्या आरोपामुळे त्या निष्पाप तरुणाला 7 महिने तुरुंगामध्ये कितपत राहावं लागत होतं. सदर तरुणीनं आणखी एका तरुणाविरुद्ध पोक्सो आणि बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. ही बाब देखील न्यायालयाच्या तिच्या उलट तपासात उघड झाली. पोक्सो कायद्याचा कसा दुरुपयोग केला जातो याचं जळजळीत उदाहरण असलेल्या या प्रकरणाची हकीकत अशी की 2021-22 साली मोहोळ तालुक्यातील 17 वर्ष 6 महिने वय असलेली एक तरुणी बार्शी तालुक्यातील एका कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होती. तिला मासिक पाळी न आल्यानं तिच्या आईनं तिला बार्शी येथील एका दवाखान्यात तपासण्यासाठी नेलं. तिथं तिची सोनोग्राफी तपासणी केली असताना 15 आठवड्याची गरोदर असल्याचं दिसून आलं. तिला पुढील तपासणीसाठी सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलं. तेथे तिच्या गरोदरपणावर शिक्कामोर्तब करण्यात आला. यावेळी घेतलेल्या जबाबामध्ये तिनं डिसेंबर 2021 मध्ये आरोपीनं ती महाविद्यालयात गेली असताना तिला तलावाकाठी नेलं आणि तिच्यावर बलात्कार केला आणि ही बाब कोणासही न सांगण्याबद्दल दमदाटी केल्याचा जबाब तिनं दिला. यावरून या तरुणावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली होती. यानंतर गुन्हा साबित होण्यासाठी डीएनए टेस्ट घेण्यात आली. यामध्ये मुलीसह आरोपीचा रक्ताचा नमुना आणि अर्भकाचं फिमर बोन काढून रासायनिक तज्ज्ञांकडे पाठवण्यात आलं होतं. तपास पूर्ण झाल्यानंतर वैराग पोलिसांनी बार्शी सत्र न्यायालयात आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्याच्या सुनावणीवेळी आरोपीचे वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांनी फिर्यादी मुलीची उलट तपासणी घेतली. त्यातून अनेक धक्कादायक बाबी पुढे आल्या. तिनं उलट तपासात कबुली दिली की 2019 साली ती गावातील एका तरुणाबरोबर घरामध्ये शरीर संबंध करत असताना अचानक तिचे वडील घरी आले आणि त्यांनी त्या दोघांना रंगेहात पकडलं. त्यानंतर तिच्या वडिलांनी त्या तरुणाला मारहाण केली आणि तिला मोहोळ पोलीस ठाण्यात नेऊन त्या तरुणाविरुद्ध फिर्याद देण्यास लावली होती. या उलट तपासामध्ये डीएनए टेस्टमध्ये त्या तरुणीची विसंगत पूर्व साक्ष न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली. न्यायाधीशांनी आरोपीची यावरून निर्दोष मुक्तता केली आहे. या खटल्यामध्ये आरोपीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Sharad Zalte, advocate Siddheshwar Khandagale यांनी काम पाहिलं. पोक्सो बलात्काराच्या खोट्या आरोपावरून 7 महिने विनाकारण कारागृहात बंदिवासात राहावं लागल्यामुळे निर्दोष सुटलेल्या तरुणातर्फे आता नुकसान भरपाई मिळण्याबाबत मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात येणार आहे. या तरुणीनं तिच्या गावातील तरुणावर केलेला पोक्सो बलात्काराचा खटला अद्याप सोलापूर न्यायालयात प्रलंबित आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.